So Marathi car news family, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये फाईव्ह डोअर थार मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. भरपूर लोक या गाडीची वाट पाहत होते आणि ही गाडी भारतीय मार्केटमध्ये जे स्टार्टिंग बेस वेरियंट आहे ना, पेट्रोल इंजिनमध्ये बारा लाख नव्याण्णव हजार आणि डिझेल इंजिनमध्ये तेरा लाख नव्याण्णव हजार, म्हणजे बेस वेरियंट आहे. आज आपल्यासोबत टॉप वेरियंट आहे. याची किंमत अजून अनवील करण्यात आलेली नाही आहे. पेट्रोल आणि डिझेल अशा दोन इंजिन ऑप्शनमध्ये ही गाडी जर पाहिली तर भारतीय मार्केटमध्ये लॉन्च करण्यात आलेली आहे. जबरदस्त तुम्हाला जो बूट स्पेस आहे हा या गाडीमध्ये पाहायला भेटणार आहे. जवळपास तीनशे ते साडेतीनशे लिटरच्या दरम्यान जो बूट स्पेस आहे हा नक्कीच या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतो. थ्री डोअर जी थार आहे ना त्यापेक्षा ह्या गाडीमध्ये काय वेगळे आहे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, फक्त आणि फक्त मराठी भाषेतून, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता रिअर साईडने मी सुरुवात का करतोय, कारण की मोस्टली रिअर साईडमध्ये थ्री डोअर थारमध्ये अजिबात स्पेस नव्हता. इथे तुम्हाला स्पेस भेटून जातो. जवळपास तीनशे ते साडेतीनशे लिटरचा जो बूट आहे हा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्याचसोबत जर तुम्ही मागच्या साईडचा हा ग्लास एरिया पाहिला तर इथे तुम्हाला जो वायपर आहे हा इथे देण्यात आलेला आहे. थ्री डोअर जशी थार होती ना त्याप्रमाणे तुम्हाला इथे जे डोअरमध्ये जे आहे ते म्हणजे टू स्टेप डोअर जो आहे तो इथे ऑफर करण्यात आलेला आहे. मागच्या साईडला तुम्हाला स्पेअर व्हील मिळून जातं. एकोणीस इंचाचा जो व्हील आहे हा तुम्हाला या ठिकाणी ऑफर करण्यात आलेला आहे. अलॉय व्हील आहे. त्यानंतर रिअर साईडला जो कॅमेरा आहे हा देण्यात आलेला आहे की नाही, सो क्या बात आहे, रिअर साईडला कॅमेरा देण्यात आलेला आहे. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण की थ्री डोअर थारमध्ये भरपूर लोकांची कंप्लेंट होती. बाकी रिव्हर्स पार्किंग सेन्सर तुम्हाला या ठिकाणी मिळून जातात. त्याचसोबत जे एल ई डीमध्ये हेडलॅम्प आहेत हे तुम्हाला या ठिकाणी ऑफर करण्यात आलेले आहेत. याचा थ्रो जर पाहिला तो देखील नक्कीच चांगला आहे. सी शेपमध्ये आहे, पूर्णपणे एल ई डी सेटअप तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो. त्यानंतर गाडीचा साईड व्ह्यू, साईडने जर पाहिलं ना तर जो सेकंड डोर आहे हा इथे ॲड करण्यात आलेला आहे. त्यामुळे बऱ्यापैकी मोठी गाडी झाली आहे. तुम्ही ओव्हरऑल जी लेंथ आहे ही पाहू शकता. ओव्हरऑल डायमेन्शन आपल्याकडे आलेलं नाही आहे, बट मी तुम्हाला गाडीमध्ये जे आहे ते चेंजेस काय आहेत हे मी तुम्हाला सांगतो. सो इथे जर पाहिलं फ्रंट साईडला एकोणीस इंचेचे जे अलॉय व्हील आहेत ते तुम्हाला या ठिकाणी मिळून जातात. आणि याची जर साईज पाहिली तर ती भेटते तुम्हाला दोनशे पंचावन्न साठ आर एकोणीसचे जे टायर प्रोफाईल ही तुम ही तुम्हाला या ठिकाणी मिळून जाते. लॅदर ऑन फ्रेम चॅसीजवरती आहे. त्यासोबत फ्रंट साईडला डिस्क ब्रेक, टर्न इंडिकेटर इथे देण्यात आलेलं आहे. त्यानंतर ही जर पूर्णपणे फेंडरवरती क्लॅडिंग जर पाहिली ही as it is the three door थारमध्ये तुम्हाला पाहायला भेटते, ती इथे देण्यात आलेली आहे. थारचा ओव्हरएम सेम आहे, बट एक गोष्ट आहे की थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेराचं जे फीचर्स आहे हे इथे ॲड करण्यात आलेले आहे. सो सेफ्टीच्या दृष्टीने हे नक्कीच महत्त्वाचं आहे. त्यानंतर फूट स्टेप तुम्हाला या ठिकाणी मिळून जाते, जी की नक्कीच चांगली आहे. सेकंड जो डोअर आहे याच्यामध्ये तुम्हाला चेंजेस काय भेटणार आहे, तर इथे हा जो डोअर आहे याचा डोअर हँडल जर पाहिला तर तो इथे माउंट करण्यात आलेला आहे. सो नॉर्मली तुम्ही इथे डोअरमध्ये पाहिला असेल फ्रंटप्रमाणे, पण तो आता तिथे नाही आहे, इथे वरच्या साईडला जो आहे तो माउंट करण्यात आलेला आहे. हा एवढा जो एरिया हा तुम्ही ओपन करू शकता. हा जर पाहिला हा फिक्स असणार आहे. त्यानंतर रिअर साईडला जर पाहिलं तर इथे डिस्क ब्रेक ॲड करण्यात आलेले आहे. जी थार आहे त्याच्यामध्ये रिअर साईडला ड्रम ब्रेक देण्यात आलेले होते, बट इथे आता फाय डोअर थारमध्ये तुम्हाला जे डिस्क ब्रेक आहेत ते इथे ऑफर करण्यात आलेले आहे. आता ग्राउंड क्लिअरन्सचा जर आपण विचार केला तर इथे अराउंड एक दोनशे ते दोनशे वीस एम एमचा जो ग्राउंड क्लिअरन्स हा तुम्हाला या ठिकाणी नक्कीच पाहायला मिळणार आहे. पॅनारॉमिक सनरूफ तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातो. आणि गाडी जर पाहिली ना, ही फाय सीटर असणार आहे. भरपूर लोकांना असं वाटत होतं की ही गाडी सेवन सीटर एट सीटरमध्ये येऊ शकते, बट असं नसणार आहे. फाय सीटरमध्ये ही गाडी जर पाहिली तर असणार आहे. फोर बाय फोरचा जो बॅज आहे हा या ठिकाणी तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतो. आता जे एक पॉईंट पाच लिटरचं डिझेल इंजिन आहे, जे की थ्री डोअर थार जर पाहिली तर ती गाडी रिअर व्हील ड्रायमध्ये लॉन्च करण्यात आलेली होती. तर ही गाडी रिअर व्हील ड्रायमध्ये येईल की नाही अजून त्याच्याबद्दल महिंद्राने काही सांगितलेलं नाही आहे. बट आता फोर बाय फोरमध्ये ही गाडी असणार आहे, एक पेट्रोल इंजिन आणि एक डिझेल इंजिनमध्ये. सो फ्रंट साईडने जर पाहिलं तर इथे तुम्हाला पूर्णपणे एल ई डी सेटअप आता फाय डोअर थारमध्ये हेडलॅम्पमध्ये पाहायला भेटणार आहे. त्याचसोबत जे डी आर एलचे आता इथे शिफ्ट झालेले आहेत, जसं की थ्री डोअरमध्ये आपण जर पाहिलं असेल तर इथे डी आर एल जे आहेत ते देण्यात आलेले होते. सो इथे टर्न इंडिकेटर देण्यात आलेले आहेत. आणि बोनट जर पाहिलं ना, सेम ॲज it is जो थ्री डोअर थारचा आहे तो इथे देण्यात आलेला आहे. त्याचसोबत बंपर जर पाहिला तर तो देखील बऱ्यापैकी चेंज आहे. ब्लॅक आणि सिल्वर जे मटेरियल आहे हे तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतं. एल ई डीजमध्ये तुम्हाला अगेन फोग लॅम्प या ठिकाणी मिळून जातात. सो फ्रंट साईडने लुक कसा आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. त्याचसोबत इथे तुम्हाला जे दोन वायपर आहे ते इथे देण्यात आलेले आहेत. प्लस इथे जर पाहिलं तर कॅमेराज देण्यात आलेले आहे. सो ह्या गाडीमध्ये ॲडास लेवलचे जे फीचर्स आहेत हे सुद्धा तुम्हाला नक्कीच पाहायला भेटणार आहे. सो असा आहे फ्रंट लुक. आता आपण गाडीचा इंटिरियर चेक करूया. आणि त्याचसोबत ह्या साईडला तुम्हाला मिळून जातो पेट्रोल आणि डिझेल भरण्याची जागा. अजून पेट्रोल टँक कितीचा असेल, एक अराउंड चाळीस ते पन्नास लिटरचा पेट्रोल टँक आहे गाडीमध्ये आणि डिझेल टँक गाडीमध्ये दिला जाऊ शकतो. सो आता आपण आतल्या साईडने गाडी पाहूया की गाडीमध्ये काय काय जे चेंजेस आहेत हे तुम्हाला इथे पाहायला भेटतात. इथे जर पाहिलं पॉवर विंडोचे कंट्रोल आहे, ओव्हर तुम्ही इथनं सेट करू शकता. हर्मन कार्डनचे जे स्पीकर आहेत ते तुम्हाला या ठिकाणी ऑफर करण्यात आलेले आहेत. Engine push stop button finally याच्यामध्ये आलेले आहेत. बाकी इथे जर पाहिलं तर फ्युल कॅप ओपन करू शकता, हिल डिसेंट कंट्रोल असेल, ट्रॅक्शन कंट्रोल, त्यानंतर भरपूर असे फीचर जे आहेत इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. इलेक्ट्रिक जे सीट आहेत हे तुम्हाला सिक्स वे ॲडजस्टेबल या ठिकाणी मिळून जातात. आतल्या साईडला आपण जाऊया, कारण की आतल्या साईडला सुद्धा भरपूर असे चेंजेस जे आहेत ते तुम्हाला या फाय डोअर थारमध्ये पाहायला मिळतात. इथे जर पाहिलं तर हँडल जे आहे ते देण्यात आलेले आहेत. स्टेअरिंग जर पाहिलं एक्स you seven hundred, त्यानंतर एक्स you four हंड्रेडमध्ये नक्कीच पाहिलेले आहे, त्याप्रमाणे लेदरने रॅप केलेलं आहे. इथे जर पाहिलं phone receive, volume up down, track चेंजचे control तुम्ही इथनं करू शकता. क्रूज कंट्रोल इथे देण्यात आलेले आहे. बाय the way या गाडीमध्ये जर पाहिलं ना ॲडास लेवलचे देखील फीचर जे आहे ते देण्यात आलेले आहेत. इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जर पाहिलं तर असं काही डिझाईन तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतं. इथे जर पाहिलं तर इथे तुम्ही जे स्पीड आहे ते पाहू शकता. त्यानंतर इथे आर पी एम मीटर आहे, टायर प्रेशर मॉनिटरिंग सिस्टीम असेल. त्यानंतर ही स्क्रीन जर पाहिली तर ही स्क्रीन देखील X U V seven hundred, X U V four hundred इलेक्ट्रिकमध्ये आपण पाहिलेली आहे. असे काही फीचर्स तुम्हाला या ठिकाणी मिळून जातात. त्यानंतर थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेराचं फीचर आहे. क्लॅरिटी नक्कीच चांगली आहे. बाहेरच्या साईडला जर पाहिलं तर पूर्णपणे रात्र आहे, पण तरी देखील फीचर्स म्हणजे ओव्हरऑल क्लॅरिटी जर पाहिली ना चांगली तुम्हाला या ठिकाणी मिळून जाते. वायरलेस अँड्रॉइड ऑटो ॲपल कारप्ले याला ही सपोर्ट देखील करते. इथे जर पाहिलं इथे देखील सॉफ्ट टच मटेरियल आहे, इथे देखील सॉफ्ट टच मटेरियल जे आहे ते देण्यात आलेलं आहे. इथे जर पाहिलं तर व्हॅनिटी मिरर आहे. त्यानंतर इथे जर आपण आलो तर इथे देखील व्हॅनिटी मिरर जो आहे तो देण्यात आलेला आहे. त्यानंतर जो सनरूफ आहे हा इथे ऑफर करण्यात आलेला आहे आणि पॅनोरॉमिक सनरूफ आहे बरं का, म्हणजे ऑलमोस्ट सेकंड रोपेक्षा सुद्धा मागे हा सनरूफ जो आहे तो जातो. सो हे फीचर्स ह्या गाडीमध्ये आता ऑफर करण्यात आलेलं आहे. त्यानंतर खालच्या साईडला जर आपण आलो तर मोरलेस तुम्हाला फ्रंट साईडने डिझाईन जर पाहिलं ना, जी रेग्युलर थ्री डोअर थार आहे ना त्याप्रमाणेच पाहायला भेटतं, बट चेंजेस भरपूर आहे. बट I wish कंपनीने चावी चेंज करायला पाहिजे होती, चावी चेंज केलेली नाही आहे. इथे वायरलेस चार्जर तुम्हाला मिळून जातो, यू एस बी पोर्ट आहे, ड्राईव्ह मोड तुम्हाला या ठिकाणी मिळून जातात, प्लस व्हेंटिलेटेड सीटसुद्धा तुम्हाला ह्या गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत. इथनं तुम्ही जो ए सी हा कंट्रोल करू शकता. इलेक्ट्रॉनिक पार्किंग ब्रेकसुद्धा तुम्हाला यामध्ये मिळून जातं. क्या बात आहे, महिंद्राने जबरदस्त या गाडीमध्ये जर पाहिलं ना फीचर जे आहे ते दिलेले आहेत. प्लस आर्मरेस्ट डेडिकेटेड त्या पॅसेंजरसाठी सुद्धा आणि ह्या पॅसेंजरसाठी सुद्धा देण्यात आलेले आहेत. जर सीट क्वालिटी पाहिली ना, सीट क्वालिटी चांगली आहे. इथे जी थारची बॅजिंग आहे ती पाहू शकता. त्यानंतर सिक्स एअरबॅग या गाडीमध्ये स्टँडर्ड असणार आहेत आणि गाडी जर पाहिली ना तर ई एस पी असेल, असे भरपूर फीचर जे आहेत ते तुम्हाला सेफ्टी फीचर या ठिकाणी नक्कीच मिळून जातात. ग्लव बॉक्स जर पाहिला, ओके, सो ग्लव बॉक्स अशा काही साईजचा तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो. गिअर बॉक्सचा जर आपण विचार केला तर टॉर्क कन्व्हर्टर या गाडीमध्ये देण्यात आलेला आहे. पेट्रोल आणि डिझेल इंजिनमध्ये सुद्धा अजून मायलेज वगैरे जे आहे ते अनवील करण्यात आलेलं नाही आहे. पेट्रोल इंजिनचा जर आपण विचार केला तर दोन लिटरचं जे पेट्रोल इंजिन आहे टर्बोचं ते देण्यात आलेलं आहे आणि डिझेल इंजिनचा जर आपण विचार केला तर दोन पॉईंट दोन लिटरचं एमॉक डिझेल इंजिन तुम्हाला या गाडीमध्ये नक्कीच मिळून जातं. इथे खालच्या साईडला देखील जो स्पेस आहे हा इथे ऑफर करण्यात आलेला आहे. सेकंड रोमध्ये जर पाहिलं तर इथनं जे आहे ते तुम्हाला डोर ओपन करायचं आहे. सो हे थोडंसं वेगळं डिझाईन आहे बट प्रॅक्टिकल आहे बरं का, म्हणजे जास्त काही त्रास जो आहे तो कोणाला जाणवणार नाही आहे. आणि ज्यांच्याकडं कोणाकडं पण थ्री डोअर थार आहे ना त्यांचे घरचे त्यांना खूप ओरडत असणार, कारण की थ्री डोअर थारमध्ये ज्यावेळेस सेकंड रोमध्ये जायचं असेल ना तर खूप अवघड होतं. बट इथे जो डोर आहे हा आलेला आहे. सो इथे जर पाहिलं तर हा वन टच जे डंबल आहे हे सीट होतंय का? ओके, हे सीट होत नाहीये, बट अशा प्रकारे तुम्ही हे जे सीट आहे खालच्या साईडला पाडू शकता. मागचं ते जे सीट आहे ना हे आपण पाहूया की वन टच डंबल जे आहे ते होतंय का. बाकी इथे जर पाहिलं तर रिअर ए सी वेन्स आहे, टाईप सी पोर्ट तुम्हाला इथे मिळून जाते. इथे तीन व्यक्ती बसू शकतात. हा खालचा फ्लोअर जर पाहिला हा देखील पूर्णपणे फ्लॅट आहे. सो तीन व्यक्ती बसण्यासाठी कुठलाही प्रॉब्लेम नाही. आणि मिडल जो पॅसेंजर आहे त्याच्यासाठी थ्री पॉईंट सीट बेल्ट आणि जो आर्मरेस्ट आहे हा सुद्धा इथे देण्यात आलेला आहे, dedicated with two cup holder. आणि साऊंड जर पाहिले तर महिंद्राच्या कारमध्ये रूफमध्ये असतात, सो इथे बॅक साईडला तुम्हाला साऊंड देखील देण्यात आलेले आहेत. सो हे जे सीट आहे वन टच डंबल होते का पाहूया. ओके, वन टच डंबल होत नाही आहे हे सीट, बट उद्या आपल्याकडे ही गाडी असणार आहे. सो पूर्णपणे डिटेल माहिती मी तुम्हाला वन टच डंबल होत असेल किंवा हे जे सीट आहे पूर्णपणे फोल्ड होते का याच्याबद्दल देखील मी तुम्हाला नक्कीच माहिती देईल. सो गाडीच्या इंजिन ऑप्शनबद्दल बोलूया आपण. तर इथे टिपिकल महिंद्राचे जे हुक्स आहेत हे तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेले आहेत.
सो इथनं तुम्हाला हे जे हुक्स आहेत ते ओपन करायचे आहेत आणि अशा पद्धतीनं तुम्ही जे इंजिन आहे ते पाहू शकता. I wish hydraulic stud असायला पाहिजे होते, बट ते इथे नाही आहे. आणि गाडीमध्ये इंजिन ऑप्शन जर पाहिले, मी आधी देखील तुम्हाला सांगितलेलं आहे, दोन लिटरचा टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन, दोन पॉईंट दोन लिटरचा एम हॉक डिझेल इंजिन या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेलं आहे. आणि जी स्टार्टिंग प्राईस असणार आहे ती असणार आहे पेट्रोल इंजिनमध्ये बारा लाख नव्याण्णव हजार आणि डिझेल इंजिनमध्ये असणार आहे बेस वेरियंटची तेरा लाख नव्याण्णव हजार. हे टॉप वेरियंट आहे, अजून याची किंमत जी आहे ते अनवील करण्यात आलेली नाही आहे. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अजून एक गोष्ट, फ्रंट पार्किंग सेन्सर तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातात, जे की माझ्या मते आता गाडी जर पाहिली, गाडी देखील मोठी झालेली आहे. सो हे या गाडीसाठी नक्कीच कामाचं जे फीचर्स हे देण्यात आलेलं आहे. बाकी हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका marathi car news. मी भेटतो तुम्हाला पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.